मिथिला नगरीमध्ये प्रभू shriram आंनी शिवधनुष्य उचलून राजा जनक यांचा पण जिंकला होता. त्यानंतर प्रभू shriram आणि सीतामाता यांचे स्वयंवर झाले. त्यानंतर काही दिवसांनी प्रभू shriram आणि सीतामाता यांचे रीतसर लग्न होते. राजा दशरथ आपल्या चारही मुलांच्या लग्नाची वरात घेऊन राजा जनक यांच्याकडे पोहोचले. तेव्हा राजा जनक यांनी त्यांचे स्वागत केले. राजा दशरथ हे जनक राजासमोर आले तेव्हा ते राजा जनक यांच्या पाया पडले. राजा जनक यांनी राजा दशरथ यांना थांबवले आणि म्हटले की, महाराज, आपण मोठे आहात आणि वर पक्षाकडून आहात, तर तुम्ही असे करणे अजिबात योग्य नाही. त्यानंतर राजा दशरथ यांनी त्यांना सुंदर उत्तर दिले. ते म्हणाले, महाराज, आपण तर दाता आहात, आपण कन्यादान करणार आहात. मी तर याचक आहे, तुमच्याकडून कन्या घ्यायला आलो आहे. आता तुम्ही सांगा, दाता आणि याचक यामध्ये मोठे कोण आहे? हे ऐकून राजा जनक यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. भाग्यशाली ते असतात ज्यांना मुलगी असते. प्रत्येक मुलीच्या नशिबात आई बाबा असतात, परंतु प्रत्येक आईबाबाच्या नशिबात मुलगी नसते.